बंद असेल दावा.
बंद असेल तेव्हा. कधी बंद?
बंद कधी असतं? तर आपल्याला कुठे मंडणगडला जायचं असेल तर this is the best option to travel towards Mandangad. करण्यामागे थोडे प्रॉब्लेम येतात इकडे. खूपच नॅरो आहे. दोन वाहनं दोनच होतात.
होणार होते.
मग तुमचं कसं फेऱ्यावरती आहे की पगारावरती?
पेमेंट वर.
पेमेंटवरती, फिक्स पेमेंट.
नमस्कार मंडळी, मी दीप्ती गावनू आणि आमच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
डंपरने प्रवास करतोय, चा- निघालेलो आहे सासरवाडीला आणि गाडीची सोय म्हणून खास डंपरचा प्रवास.
मेन म्हणजे गाड्यांचे शॉर्टेज आहेत ना, त्याच्यामुळे कोणती भेटेल त्याच्याने जावं लागतं.
माणसाने कसं प्रत्येक प्रवास अनुभव केला पाहिजे प्रत्येक प्रवासाचा. आणि खास
मजा पण येते डंपरने.
डंपरचा प्रवास एक आणखी एक प्रवासाचं साधन असतं गावी. मराठी आहात की युपी साईड?
हा.
कोणत्या साईडच्या तुम्ही?
कराड.
कराडचे?
असं हे करा ना.
तुमचं का कराड गाव?
हो.
कराडमध्ये कुठे
थांबा,
तुम्ही?
थांब थांब.
झारखंड. झारखंड, युपी.
ए शंकरा.
म्हणजे महिना महिनाभर इकडेच असता काय हो?
हा.
घरी गावाला जाता की नाही?
गावाला जर बंद असेल दावा.
बंद असेल तेव्हा. कधी बंद?
बंद कधी असतं?
पावसाळ्यात.
बघा, कराडवरून आलेले आहेत आमच्या अं, गावी नोकरी धंद्यासाठी. हे डंपर म्हणजे पावसाळी पावसाळ्यामध्ये
पण आणि ते मेन म्हणजे कसे थांबवतात, असे हे नाही.
पावसाळ्यामध्ये फक्त बंद असतात हे डंपरचं. फेऱ्या मायनिंगचं काम चालू आहे इकडे आजूबाजूला आणि त्या मायनिंगमध्ये जे रॉ मटेरियल निघतं त्याची ट्रान्सपोर्ट करतात ते. आणि अं, फक्त पावसाळ्या सीझनमध्ये बंद असते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांना हात दाखवला तर गाडी थांबवतात आणि अं, प्रवाशांना घेतात आणि जिथे ज्यांना जायचं तिथे सोडतात नेऊन.
ये नीचे उतर गए.
बघू शकता तुम्ही, रस्त्याच्या दोन्ही साईडला आंब्याची आणि काजूची झाडं आहेत. अं, कोकणची खासियत म्हणजे आंबा आणि काजू आणि तिसरं म्हणजे फणस. तर इथे रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला काजूची झाडं मोस्टली आहेत. तेव्हा काजूवरती काजू पण चांगले लागलेले आहेत. आता अं, आज सतरा तारीख आहे, मेची सतरा तारीख आहे. त्या कारणाने काजू ऑलमोस्ट काजूचा सीझन संपत आलेला आहे आणि आंब्याचा सीझन चालू झालेला आहे. तरी काही काजूंच्या झाडांवरती आपल्याला काजू लटकलेले दिसत आहेत. हे आहे आमचं चांबाऱ्याचं शेत. हे लोकेशन आहे चांबाऱ्याचं शेत.
प्रवासामध्ये अनेक अनुभव घेतो आपण. हे बघा, समोरून पण एक डंपर येतोय. रस्ता थोडा नॅरो आहे, त्या कारणाने थोडा वाहतूक करण्यामागे थोडे प्रॉब्लेम येतात. इकडे खूपच नॅरो आहे. दोन वाहनं एकाच वेळी पास होत नाही आहे, तर पासिंग द्यावं लागते जेव्हा दुसरं वाहन आलं तर. आणि कालच आमच्या कोकणामध्ये पाऊस येऊन गेलेला आहे आणि पावसामुळे इथे पाणी साचलेलं आपल्याला दिसत आहे. इथे खाली गेलो तर इथे आपल्याला एक झरा लागतो. इथे पावसाळ्यामध्ये हे बघा, इथे एकदम स्वच्छ निर्मळ झरा लागतो. पावसाळ्यामध्ये बघितलं तर सर्व ठिकाणी आपल्याला छोटे मोठे झरे पाहायला मिळतात इकडे या रस्त्याला. आणि पावसाचं काहीतरी वातावरण इकडे काय वेगळंच वातावरण असतं. आमची जी गावं वसलेली आहेत ती डोंगर माथ्यावर आहेत. एका डोंगरावर एक गाव तर समोरच्या डोंगरावर ते दुसरं गाव. आणि इकडे सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे मोबाईल नेटवर्कचा. बघा बघा बघा, समोर अजून एक डंपर येताना दिसत आहे आपल्याला. आणि आपण आता चाललेलो आहे टुवर्ड्स मांदिवली. काही क्षणातच आता मांदिवलीला पोहोचणार आहे. डंपरची याचं चालूच आहे. म्हणजे मेमध्ये जर गावी आलो तर जर आपल्याला कुठे मंडणगडला जायचं असेल तर this is the best option to travel towards Mandangad.
चल चल चल. नाही ना.
मग दुसरं एक डंपर.
अरे बापरे, यांची लाईन
इथे दिवसातून किती फेऱ्या मारतो?
होणार होते.
दोनच होतात. मग तुमचं कसं फेऱ्यावरती आहे की पगारावरती?
पेमेंट वर आहे.
पेमेंटवरती, फिक्स पेमेंट.
हो, नेट स्लो आहे ना.
सगळे तिकडचेच आहेत काय?
हा?
सगळे तिकडचे?
हे मंडणगड मधला आहे.
लोकल पण असणार ना इकडचे?
हो, लोकल मधले पण आहे. आता ही गाडी आहे ती केळशीतली गाडी आहे.
मग फॅमिली कुठे आहे तुमची? गावी असते की इकडे?
गावी.
हे बघा, ही कोणती वाडी?
आनंदवाडी.
ही बघा, ही अनंतवाडी.
बाय.
हे जे मौजे सावंतवाडी हे गाव आहे ते वाड्यांमध्ये डिवाइड केलेलं आहे. चार पाच वाड्यांचे मिळून एक गाव बनलेलं आहे. त्यापैकी एक वाडी इथे आहे, दुसरी बाईतवाडी आणि तिसरी सावंतवाडी. चौथी कुठली वाडी?
सावंतवाडी.
सावंतवाडी, अनंतवाडी, बाईतवाडी, तीनच वाड्या आणि एक बाजार.
बाजारपेठ.
तर आता आपण चाललेलो आहे. इथे दोन फाटे आहेत. एक फाटा टुवर्ड्स केळशीला जातो आणि दुसरा आपल्याला बॉम्बेला जायचा असेल तर टुवर्ड्स हा फाटा, हा जो रोड आहे तो टुवर्ड्स बॉम्बे. भरपूर म्हणजे आज सुट्टीचा दिवस नाही, रेग्युलर दिवस आहे. आज आहे फ्रायडे, त्या कारणाने यांची वाह वाहतूक जरा जास्तच आपल्याला दिसत आहे. हो,
गाडी
आंब्यावरती लटकलेत आंबे. ऑलमोस्ट पोहोचलेलो आहे आम्ही आता सावंतवाडी, आमची सावंतवाडी. बघू शकता रस्ता बनवलेला आहे वरती चढायला. आपण गाव बघितलं तर डोंगरावरतीच आहे. चला आता फायनली पोहोचलेलो आहे आम्ही. जरा थांब. हाय गाईज, मी आहे इथे सावंतवाडी, माझी सासूरवाडी. आणि बघू शकता हे वरती असं गाव आहे यांचा. या गावी जायला या पायऱ्या बनवलेल्या आहेत आणि तिकडे मेन एंट्री गेट आहे. ते बघा, ते एंट्री गेट आहे इथून जायला. म्हणजे गावात तीन एंट्री आहेत, वन टू आणि त्या साईडला एक थ्री. आणि इथे बघू शकता विहीर आहे. हा मेन रस्ता जो बॉम्बेला जातो, ही विहीर आणि विहीरच्या बाजूला आहे नदी. म्हणजे सर्वच गोष्टी जवळपासच आहे. गावाला लागून विहीर, विहीरला लागून नदी आहे, भारजा नदी बोलतात त्याला, ती आहे. आणि पुढे जाऊन केळशी खाडीलाही मिळते एक नदी. जर आम्ही समोर बघा, तिथे बघू शकता विहीर, विहीर आणि विहीरच्या पुढे थोडा नदी.